Shirdi शहरातील ओम साई नगर मित्र मंडळाच्या वतीने शिर्डी पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि पोलीस निरीक्षक रणजित गलांडे व त्यांचे सहकारी यांचा सत्कार करण्यात आला. गणेशोत्सवाच्या निमित्ताने खास उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा एक भाग म्हणून यजमानांच्या हस्ते ओम साई नगरच्या गणेशाची आरती संपन्न झाली.
लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंगे नायकम रामचंद्र भजे हरे राम हरे राम राम राम. गणपती बाप्पा.
यानंतर मंडळाने आयोजित केलेला लकी ड्रॉ कार्यक्रम पार पडला. चिमुकल्यांच्या व मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला व त्यातून शिर्डी शहरातील महिलांसह चिमुकल्यांना आकर्षक भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले.
टाळ्या झाले पाहिजे. घेऊन जाणे. जोरदार टाळ्या झाले पाहिजे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.